नमस्कार. आज श्रावण शुद्ध अष्टमी. आज आपण विसोबा खेचर यांचा एक अभंग पाहणार आहोत. नाम आणि रूप दोन्ही जया नाही, तोची देव पाही येर मिथ्या. जळ स्थळ आणि काष्ठ हे पाषाणू, पिंड ब्रह्मांड व्यापून अणुरेणू. सर्वत्र साक्षभूत हे जाणोनी पाहू, खेचर म्हणे नाम्या ते अवघा देऊ. संत नामदेवांच्या आध्यात्मिक जीवनात गुरु विसोबा खेचर यांचं स्थान अनन्यसाधारण आहे. ज्ञानबळाने आणि वैराग्याने कीर्तिमान झालेली ज्ञानेश्वरादी भावंड नामदेवाला भेटल्यावर ते थोर विठ्ठल भक्त म्हणून वंदन करतात, नामदेवांचा गौरवही करतात. त्यामुळे स्वतःच्या योग्यतेचा गर्व नामदेवांना झाल्याचे मुक्ताबाईंना जाणवले. ती अध्यात्माच्या अधिकाराने थोर होती. नामदेवांनी गर्वामुळे कोणालाच प्रतिनमस्कार न केल्याने वृत्तीने निर्भीड आणि बोलायला फटकळ असलेली मुक्ताबाई पटकन म्हणून गेली की हा अद्यापि कच्चाच आहे. अखंड जयाला देवाचा शेजारो तो अद्यापि अहंकारीच आहे. तिने गोरा कुंभाराकडून त्यांची परीक्षा घेतली. गोरोबा वयाने मोठे, त्यांनी लगेच डोक्यावर थापटणे मारले आणि लगेच निर्णय केला की हे मडके तर शून्यभर का नाही भाजिले कोठे. तेव्हा मुक्ताबाई म्हणाल्या, याला भाजून पक्के केले पाहिजे. नामदेव गडबडले. त्यांनी लाकडाने डोई फोडिली माझी असे म्हणून विठ्ठलाच्या पायाशी येऊन त्यांच्याजवळ तक्रार केली. या कैकाड मंडळींचा मला संपर्क नको. तेव्हा नामदेवांचा अद्याप बाळभाव आहे हे जाणून भगवंताने त्यांना गुरु वाचूनी या मुक्ती पाववया नाही आणि विसोबा खेचरासी शरण जावे वेगी असा सल्लाही दिला. नामदेव आवंढ्याला आले. तिथे गेल्यावर ते देवळात आहेत असे समजले. नामदेव येतायत पाहून खेचरांनी पण एक गंमत केली. त्यांना नामदेवांचा भाव पाहायचा होता. नामदेवच वर्णन करतायत. गुरूंना ते पाहायला गेले तर ते शंकराच्या पिंडीवर पाय टाकून निवांत झोपले होते. कोण? खेचर. ते थोडे रागातच बोलले की लिंगावरोनी चरण काढी जे पाहिले, दिसतावरी भले करणी न कळे. तेव्हा विसोबा खेचर म्हणाले, नाम्या, मला नाही कळला देव तुझा, तेव्हा तूच माझा पाय उचलून परमेश्वर नाही अशा ठिकाणी ठेव बरे. माझ्यात त्राण नाही. तू फार शाणा आहेस ना, मग जिथे नाही देव तिथे ठेवी पाव, सर्वज्ञ सदैव तूची असशी. त्याने प्रयत्न करून पाहिला. तेव्हा खरे काय ते नामदेवांना कळले. देवावीण ठाव हे बोलणेची वाव, परतोनी संदेह पडवा मज.
सर्व ठिकाणी परमात्मा आहे ही भावना नामदेवांच्या मनी दृढ झाली. त्यांनी खेचरांचे पाय धरले. मजसी तारावे भवसागरी अशी विनंतीही केली. त्यांचे अगाध ज्ञान पाहून नामदेवांनी त्यांना गुरु केले. चिंता न करी नाम्या येणे तरसी जाण, तुझ सांगितली खूण निर्वाणीची. या प्रकारे मूळ स्वरूपाला जाणलेस तर तू तरशील. या प्रकारे म्हणजे कसं, तर नामदेवांच्या शब्दातूनच ऐकूयात. ते गुरुमंत्र रूपाने नामदेवांना सांगितलेले गेलेले आहे. सर्व काळी परमात्मा आहे, सर्व देशी आहे, पण तो नाम आणि रूप यांच्या अतीत आहे. म्हणजे त्याला नामही नाही आणि रूपही नाही. अशाच देवाला तू जाणून घे. बाकीचे देव मिथ्या आहेत असं समज. हा नामरूपातील परमात्मा जळ, स्थळ, काष्ठ, पाषाणच नव्हे तर अणु, रेणू, पिंड, ब्रह्मांड यांनी व्यापून राहिलेला आहे. हे जाण आणि सर्वत्रच साक्षी रूपाने आहे. खेचर म्हणतात, नामदेवा अवघा देवच असल्याचे पहा. विसोबा खेचरांनी गुरुमंत्र देऊन नामदेवाची दृष्टी व्यापक केली. सर्वत्र आणि सर्वानुभूती परमात्मा आहे हे तत्व त्यांच्या अंतःकरणात ठसवलं. त्यामुळे दैनंदिन जीवनात त्या बोधाने ते जगू लागले. कुत्र्याने जेवताना भाकरी पळवल्यावर नामदेव तुपाची वाटी घेऊन धावले. तूप घे गा जगजेठी, कोरडी रोटी का खाशी, असे नामदेवानी म्हटल्यावर मी जगजेठी कशावरून, त्यावरून येरू म्हणे खेचरे उपदेशिले सर्वानुभूती विठ्ठल. गुरु विसोबा खेचरांनी दिलेले ज्ञान असे व्यवहारात परिणत झालेले आपल्याला दिसून येते. चांगदेव महाराज म्हणतात, अवधिया डोळा पाहू गेलीय, नव अवघा अवघेची झालीये. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.